नमस्कार, रेवती फूड बुक्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे शेपू डाळवड्याची. अत्यंत चविष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. लहान मुलांच्या डब्यांसाठी ही रेसिपी तुम्ही करू शकता. अर्धा तासात ही रेसिपी होऊन जाते. तर चला सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. तर आधी मी शेपू डाळवड्यासाठी हरभरा डाळ भिजत घातली होती. एक सात ते आठ तास भिजत घातली होती. तुम्ही रात्री झोपताना तिला भिजत घालू शकता किंवा गरम कोमट पाण्यामध्ये तीन ते चार तासात ही भिजते. त्यानंतर मग मी शेपू घेतलेला होता. शेपू निवडून घ्यायचा आहे, त्यानंतर त्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. मग त्यानंतर मी थोडीशी एक चमचा बडीशेप फक्त भाजून घेतली होती. भाजलेल्या बडीशेपचा जो फ्लेवर असतो तो या डाळवड्यामध्ये खूप छान वाटतो, त्यामुळे मी त्याला भाजून घेतलं. त्यानंतर मग मी ज्या आपल्या सुक्या लाल मिरच्या असतात त्या घेतलेल्या आहेत इथे, त्यासुद्धा मी भाजून घेणार आहे. एक चार ते पाच सेकंदच आपल्याला हे भाजायचं आहे. आणि त्याला आपण बाहेर आपण पिझ्झा खायला जातो किंवा बर्गरच्या इथे आपल्याला बघा चिली फ्लेक्स देतात, तशा टाईपमध्ये आपल्याला चिली फ्लेक्स त्याचे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हरभरा डाळ सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी वाटायची नाहीये, तिला जाडसरच ठेवायची आहे. इथे मी शेपू जो आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. जवळजवळ एक वाटी शेपू आहे हा. यामध्ये बघा मी हरभरा डाळ जाडसर अशी एक वाटीभर टाकत आहे. तुम्ही बघू शकता मी किती जाड ठेवलेली आहे. थोडे थोडे डाळीचे दाणे दिसत सुद्धा असतील तुम्हाला. त्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण जे मिरचीचे चिली फ्लेक्स तयार करून घेतले होते ते एक चमचा घालणार आहे. तुम्हाला तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त जर करायचा असेल चवीनुसार तर तुम्ही करू शकता, जास्तही घालू शकता. त्यानंतर मग मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्याची पानं मी अशी तोडून टाकणार आहे थोडी थोडी. त्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये घालणार आहे बघा कढीपत्त्याचा जो फ्लेवर असतो तो या वड्यांमध्ये खूप छान लागतो, त्यामुळे आपल्याला कढीपत्ता असा तोडून टाकायचा आहे. त्यानंतर जी भाजलेली आपण बडीशेप होती एक चमचा ती ह्याच्यामध्ये मी घातलेली आहे. त्यानंतर एक इंच आलं, आल्याला मी खिसून घालत आहे यामध्ये. तुम्ही पेस्ट करून सुद्धा याची घालू शकता याच्यामध्ये. त्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये घालणार आहे मीठ, चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि तांदळाचं पिठी घालणार आहे दोन चमचे. आता तांदळाच्या पिठीमुळे काय होतं तर जे हे सारण आपण तयार केलेलं आहे ते चांगलं एकजीव होतं, त्याच्यामुळे तांदळाची पिठी ह्याच्यामध्ये मी एक दोन चमचे घातलेली आहे. आपण याला आता मिक्स करून घेणार आहोत. मी आता तुम्ही यामध्ये म्हणताल की या डाळवड्यांमध्ये जास्त काही आयटम गेलेले नाहीत, म्हणजे काही वेळेस आपण काय करतो धान धने पावडर घालतो, त्यानंतर लाल लाल मिरची पावडर घालतो, जिरे पावडर घालून आपण असं वाटतं की त्या पदार्थाची म्हणजे त्या ज्या भाजीची चव असते ती पूर्णपणे घालवून टाकतो. आता मी ते एक तीन चमचे तेल घेतलेलं आहे, तेलाचं मोहन करून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की आपल्याला हे जे आपण सारण केलेलं आहे त्याच्यावरती ओतायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्या तुम्ही म्हणताल की आता बघा प्रत्येक भाजीला कसं असतं की तिला त्याची चव असते. आपण काय करतो की काही काही वेळेस जास्त मसाले त्याच्यामध्ये ॲड करतो, त्याच्यामुळे त्या भाजीला त्याची चव राहत नाही. आता शेपूच्या भाजीला तिची एक चव आहे, तर आपण काय करूया, ती जास्त काही त्याच्यामध्ये न घालता त्या वड्यांना जेवढं आपण सोपं ठेवता येईल तेवढं आपल्याला ते सोपं ठेवायचं आहे. तुम्हाला जर थोडंसं बाइंडिंग करताना तांदळाचं पीठ कमी वाटलं किंवा आपलं जे सारण आहे थोडंसं ओलसर जास्त वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये एक चमचा तांदळाची पिठी घालू शकता. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने मी सारण करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सारणाला आपल्याला काही रेस्ट वगैरे द्यायची नाही, आपल्याला लगेचच हे वडे तळून घ्यायचे आहेत, पाणी सुटून द्यायचं नाही आपल्याला ह्याला. त्यासाठी मी एक प्लास्टिकचा कागद घेतला, त्यानंतर प्लास्टिकच्या कागदाला चांगलं तेल लावून घेतलं, जेणेकरून आपण वडे ह्याच्यावरती थापले की ते चिटकू नयेत यासाठी तेल लावलं. मग त्याच्यानंतर एक गोळा घेतला सारणाचा आणि त्याला गोल करून घेतल्यावरती मी त्याला थापून घेतलं प्लास्टिकच्या कागदावरती. जसे आपण उडीद वडे करतो तशा प्रकारे मी त्याला थापलं, त्या आकारामध्ये थापलं. तुम्ही हवं तर वेगळाही आकार याला देऊ शकता. त्यानंतर मी तुम्हाला सांगते, जरासा पाण्याचा हात लावा म्हणजे हे हाताला सारण आपल्या चिकटत नाही. तळण्यासाठी मी इथं तेल घेतलेलं आहे, तेलाला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे एक वडा सोडून बघते आधी. वडा जो आहे आपण त्याला जास्त जाड पण नाही ठेवायचा आहे आणि जास्त पातळ पण करायचा नाही आपल्याला, मीडियम असा आपल्याला त्याला थापून घ्यायचा आहे. एक वडा मी इथे आधी तळून बघते, कुठेही तो चिट चिकटत नाहीये किंवा आपल्या तेलामध्ये सुटत नाही, याचा अर्थ हे सारण बरोबर झालेलं आहे. तेलाचं मोहन तुम्ही एक तीन चमचे टाकलं तर चांगलं वडे बनू शकतात. तुम्ही तेल जर जास्त मोहन टाकलं तरी सुद्धा काही काही वेळेस काय होतं की तेलामध्ये आपले वडे सुटण्याची शक्यता असते. आता बाकीचे जे वडे आहेत ते मी एक एक करून ह्याच्यामध्ये तळून घेते. आता तुम्हाला माहिती असेल की लहान मुलांना शेपूची भाजी जास्त काही आवडत नाही, तर तुम्ही अशा प्रकारचे वडे त्यांना करून देऊ शकता. ऑफिसमध्ये आपली एखाद्या वेळेस पार्टी असते किंवा घरी आपल्या भिशीची पार्टी असते, तर तुम्ही अशा प्रकारे हे वडे करू शकता. जास्त काही करायला याच्यामध्ये नाही, अगदी सोपे आहेत. तुम्ही एखाद्या हिरव्या चटणीसोबत याला सर्व करू शकता पार्टीमध्ये. आता बघा हे वडे चांगले असे लालसर असे तळून घे झालेले आहेत, तर मी ह्याला काढून घेत आहे. मस्त असे क्रिस्पी तळून घेतलेले आहेत. जर तुम्हाला असं वाटत असेल की तेल खूप जास्त गरम झालेलं आहे आणि आपले वडे जळत आहेत, तर तुम्ही गॅस मीडियम करा आणि मीडियम गॅसवरती त्यांना तळा. त्यानंतर मी ह्याच्यासोबत खायला म्हणून कढी करणार आहे. तर मी एक वाटी दही घेतलं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातली, त्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर घातली आणि एक चमचा डाळीचं पीठ घातलं ह्याच्यामध्ये आणि पाणी घालणार आहे याच्यामध्ये. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं ढवळायचं आहे. याच्यामध्ये जर गाठी झाल्या असतील चुकून डाळीच्या पिठाच्या किंवा दह्याच्या काही काही वेळेस गाठी राहतात, तर त्या आपल्याला चांगल्या फोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मग मी इथे एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल घेतल्यानंतर मग तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, कढी करणार आहे त्यासाठी. मग मी ह्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालत आहे. मोहरी जेव्हा तडतडेल तडतडेल त्यावेळेस आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं हिंग आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घालणार आहे मी कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मी आलं आणि लसूण खिसून घेतलेला होता ते घातलेलं आहे. ठेचून घेऊन पेस्ट करून घेऊन सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये घालणार आहे जे एक हिरवी मिरची जिला मी बारीक चिरून घेतलं होतं ही घातलेली आहे. त्याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं चार ते पाच सेकंद आणि मग मी ह्याच्यामध्ये जे आपण मिश्रण तयार केलेलं होतं डा कढीचं ते ह्याच्यामध्ये ओतलेलं आहे मी. त्यानंतर थोडीशी जिरा पावडर घालायची आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे मी याच्यामध्ये आणि याला चांगली उकळी आणून द्यायची आहे आपल्याला, चांगलं ढवळायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी चवीपुरती साखर घाला, म्हणजे गुजराती टाईप ही कढी होते. या वड्यांबरोबर ही क कढी एकदम मस्त लागते. तुम्ही हवं तर हिरवी चटणी करू शकता ह्याच्याबरोबर किंवा सॉस सॉस सोबत सुद्धा तुम्ही या वड्यांना सर्व करू शकता. आपलं जे वडे आणि कढी आता तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपले वडे छान असे क्रिस्पी तळून झालेले आहेत. तुम्हाला माझा हा शेपू डाळवड्याचा व्हिडिओ जर आवडला असेल प्ल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि मेन म्हणजे चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. मी अशा छान छान रेसिपी तुम्हाला दाखवत राहील. धन्यवाद.